नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत, प्रथम भाषा. आणि या तासाला आपण राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत स्टार्स प्रकल्पाअंतर्गत जी काही आपली संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका घेतली जाते त्याची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकाही आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता पाचवी मराठी संकलित मूल्यमापन दोन. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी असणार आहेत. बघा, तोंडी चाचणीसाठी विचारलेले प्रश्न. पहिला प्रश्न पाच गुणांसाठी. एक परिच्छेद या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण लक्षपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, या ठिकाणी प्रश्न आणि उत्तरं दोन्ही दिलेली आहेत. आपण फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि वाचा. पुढचे प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, तीन गुणांसाठी उतारा दिलेला आहे, त्याचं प्रकट वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा सांगायची आहेत. हे झाले तुमचे तोंडी कामासाठी दहा गुण. त्यानंतर लेखी चाचणी आपली चाळीस गुणांसाठी आहे. त्यासाठी विचारलेला तिसरा प्रश्न पहा. सूचना फलकाचं वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा तो सूचना फलक, त्याचं वाचन करा आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवा. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं. प्रश्न चौथा, खाली दिलेली माहिती वाच व सूचनेनुसार कृती पूर्ण कर. चार गुणांसाठी ही कृती आहे. बघा, दिलेली माहिती वाचायची, त्यावर आधारित हा भित्तीफलक पूर्ण करायचा आहे.
त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील प्रसंग वाच व संवाद लिही चार गुणांसाठी. पाहता दोन ओळींचा प्रसंग दिलेला आहे, त्यावर आधारित आपण संवाद कंप्लीट करायचा आहे या पद्धतीने. प्रश्न सहावा, सूचनेनुसार उत्तरे लिही सहा गुणांसाठी. शब्द बनवायचे आणि त्याचं एकवचन अनेकवचन रूप लिहायचे. त्यानंतर रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. प्रश्न सातव्यामध्ये सूचनेनुसार कृती करायची, विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. त्यानंतर प्रश्न आठव्यामध्ये अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे दिलेले शब्द वापरून. यापेक्षा वेगळं वाक्यही तुम्ही लिहू शकतात. प्रश्न नववा, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. पुढचा दहावा प्रश्न, एक कविता दिलेली आहे, ती आपण वाचायची आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. शेवटचा प्रश्न, एक गोष्ट दिलेली आहे, अर्धवट मुद्दे दिलेले आहेत, त्यावर आधारित आपल्याला गोष्ट तयार करायची आणि योग्य शीर्षक द्यायचं आहे. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ही गोष्ट आहे. बघा, छान वाचा आणि लक्षात ठेवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.